नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण गाजराची एक अतिशय स्वादिष्ट स्वीट अशी रेसिपी बघणार आहोत. नाविन्यपूर्ण ही रेसिपी आहे आणि चवीला अप्रतिम अशी रेसिपी, तर ती कशी बनवायची हे आपण या व्हिडिओत बघणार आहोत. रेसिपी बनवायला काय साहित्य पाहिजे तर ते बघू. पाव किलो गाजर घेतलेली आहे, सव्वा वाटी साखर, 2 ते 3 चमचे दूध पावडर, 1 लिटर दुधाची मलाई, 3 ते 4 हिरवी वेलची, अर्धा चमचा साजूक तूप, छोटी अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस, पाऊण वाटी रवा. जाड रवा घ्या किंवा बारीक रवा घ्या. जर जाड असेल तर तो मिक्सरमधून बारीक करून घ्या आणि बारीक असला तरीही तो थोडासा मिक्सरमध्ये टाकून फिरून घ्या. त्यानंतर गाजर स्वच्छ धुवून घ्या, बारीक तुकडे करून घ्या. मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये गाजर टाकायचं आहे आणि जेवढं बारीक होईल तेवढं पाणी न टाकता ते बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा, याप्रमाणे आपल्याला गाजर बारीक करून घ्यायचं आहे. साहित्य काय आणि किती ते सर्व सविस्तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देणार आहे. तर आता गॅस पेटवलेला आहे, पॅन ठेवला आहे, त्यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप टाकलेला आहे आणि जेवढं गाजर आपण घेतलेलं तेवढं पूर्ण बारीक करून घेतलेलं आहे. ते आता पॅनमध्ये टाकून आपण नीट परतून घेत आहोत. 2 ते 3 मिनटं गाजर आपण मस्त मीडियम गॅसवरती परतून घेणार आहोत. तर आता त्यामध्ये आपण 1 वाटी दूध टाकलेलं आहे, परत आपण ते नीट परतून घेत आहोत. एखादा मिनिट परतून झाल्यानंतर रवा टाकायचा आहे, जो आपण बारीक केलेला आहे मिक्सरमधून. रवा टाकून आपण छान परतून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही 1 ते 2 चमचा साखरसुद्धा टाकू शकता. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही यामध्ये 2 चमचे साखर टाकायची आहे आणि हे मिश्रण मस्त 3 ते 4 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपला रवा पूर्णपणे शिजत नाही, याचा गोळा तयार होत नाही, तोपर्यंत हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आवश्यकता वाटली तर आणखी एखादा 2 चमचा तुम्ही दूध टाकू शकता. झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनटं मस्त वाफ काढून घ्यायची आहे. 2 मिनटं झालेले आहेत आणि मिश्रण मस्त शिजलेलं आहे. सहज या मिश्रणाचे गोळे करता येतील असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता हे मिश्रण आपण साईडला काढून ठेवू, तोपर्यंत आपण बाकीची कृती करून घेऊ. तर बघा, आपण बघू शकता की छान मिश्रण मस्त शिजलेलं आहे आणि याचा गोळासुद्धा तयार होत आहे. परत आता आपण पॅन ठेवलेला आहे, गॅस पेटवलेला आहे, त्यामध्ये अर्धी वाटी सुकं खोबरं त्याचा बारीक किस घेतलेला आहे. आता किस आणि मिल्क पावडर टाकून एखादा मिनिट आपण मस्त परतून घेऊ.
सुकं खोबरं मस्त भाजलं गेलं पाहिजे, त्याचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही, फक्त थोडंसं त्यातला ओलसरपणा किंवा थोडंसं भाजायचं आपल्याला. त्यानंतर आता मी 1 लिटर दुधाची मलाई टाकलेली आहे. 1.5 ते 2 चमचे आपले पोहे खायचे चमचे असतात ते 2 चमचे यामध्ये साखर टाकायची आहे आणि 2-1 चमचे दूध टाकायचं आहे. परत हे मिश्रण मस्त एकजीव करायचं आहे आणि याचा गोळा तयार होईल तोपर्यंत हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये मिश्रण छान घट्ट व्हायला लागते आणि त्याचा गोळा आपण तयार करू शकतो. असं हे मिश्रण तयार होते. छान मिश्रण तयार झालेलं आहे, ते आता आपण काढून घेतलेलं आहे. परत पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये 1.25 वाटी जे आपण साखर घेतलेली ती घेतलेली आहे. त्यानंतर 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता याचा आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. जसा गुलाबजामसाठी पाक बनवतो किंवा जिलेबीसाठी पाक बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला हा पाक तयार करायचा आहे एक तारी. यामध्येच आपण विलायचीची पावडरसुद्धा टाकणार आहोत. पाक चेक करताना आपलं उलथनं घ्यायचं, त्याच्यावर पाक घ्यायचा आणि उलथनं उभं पकडून पाक चेक करायचा की त्याचा तार तुटतो का. तर एक तारीख म्हणजे थेंब जर पडताना थोडासा तार निघत असेल तर आपला पाक झालेला आहे असं समजायचं आणि गॅस बंद करायचा. शेवटची कृती म्हणजे आपलं सुक्या खोबऱ्याचं मिश्रणसुद्धा घट्ट झालेलं आहे, थंड झालेलं आहे आणि आपला गोळा पण मस्त तयार झालेला आहे. याचे छोटे छोटे गोळे करायचे आहे. आपण पुरी बनवतो त्याचप्रमाणे छोटे छोटे गोळे आपण करून घेणार आहोत. गोळा करून झाल्यानंतर छोटीशी चपटी त्याची पुरी बनवायची आहे आणि त्यामध्ये सुकं खोबऱ्याचं जे आपण सारण बनवलेलं आहे, गोळे तयार केलेले आहे, तो गोळा भरायचा आहे मोदकाप्रमाणे, जसं आपण मोदक बनवतो त्याचप्रमाणे, परंतु याला चपटा बनवायचा आहे. तर बघा अशाप्रमाणे आपल्याला सर्व मिठाई तयार करायची आहे. तर तुम्ही गाजर आणि रव्याची जी उकड तयार केली आहे त्याचे गोळे करून घ्या. नंतर आतमध्ये जे आपल्याला सारण भरायचं आहे त्याचे गोळे करून घ्या. म्हणजे जेवढे गोळे आपले गाजराचे झालेले आहे तेवढेच गोळे सारणाचे सुद्धा करायचे आहे. म्हणजे परफेक्ट आपलं दोन्हीही प्रमाण बरोबर होईल आणि आपण सहज याचे गोळे तयार करू शकू. तर सर्व चपटे गोळे आपले तयार करून झालेले आहे. त्यानंतर मी तेल घेतलेलं आहे, तुम्ही साजूक तूपसुद्धा घेऊ शकता. पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर कमी गॅसवरती हे गोळे आपण मस्त खमंग होईपर्यंत भाजून घेणार आहोत, म्हणजे तळून घेणार आहोत. आपल्याला तळायचे आहे. तर काट्याच्या चमच्याच्या साहाय्याने तुम्ही उलटू शकता किंवा झाऱ्याच्या साहाय्याने ते खालचे वर करायचे आहे.
तळताना हे गोळे थोडेसे नरम होतात, तर थोडंसं सांभाळून ते उलटायचे आहेत. तर बघा, अशाप्रमाणे हे गोळे आपण तळून घेणार आहोत. खालचे वर, वरचे खाली करून कमी गॅसवरती मस्त गोळे तळून घ्यायचे आहेत. जास्त कलरही चेंज व्हायला नको आणि ते कच्चेसुद्धा राहायला नको. तर मस्त तळून झालेले आहे. तर आता आपण काढून घेऊ. पूर्ण तळून झाल्यानंतर मी परत ते पॅनमध्ये ठेवलेले आहे आणि त्यावरती आता तयार केलेला पाक टाकत आहे. रेसिपी अगदी सोपी आहे, तितकीच ती खायला अतिशय चविष्ट आहे, स्वादिष्ट आहे आणि मजेशीर आहे. यावरती तुम्ही काजूचे, बदामचे किंवा पिस्त्याचे काप टाकूनही ही रेसिपी सजवू शकता. परत आता पाकामध्ये आपण प्रत्येक गोळा उलटणार आहे. तर याला आपण malpua सुद्धा म्हणू शकतो, गाजराचा malpua. परत तुम्ही यावरती विलायचीची पावडरही टाकू शकता आणि आपल्या इच्छेनुसार सजवू शकता. रेसिपी आवडली तर अवश्य करून बघा, कारण आता गाजराचा सीझन आहे, मस्तपैकी गाजर बाजारामध्ये विकायला येत आहे. रेसिपी आवडली तर करून बघायची आहे, खाऊन बघायची आहे. त्याच्या आधी तुम्हाला व्हिडिओ बघितल्यास लाईक करायचं आहे, कमेंट करायची आहे आणि जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करायचे आहे, जेणेकरून अशा प्रकारचे जे व्हिडिओ मी अपलोड करते त्याची माहिती तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. तर तुम्हाला मी हा एक प्रकारचा malpua आहे तो कापून दाखवलेला आहे, परत एक कापून दाखवते. तर बघा, सहज आपण कापू शकतो आणि मस्त malpua तयार झालेला आहे. वरचं आवरण आहे गाजराचं आणि रव्याचं आणि आतमधलं जे स्टफिंग आहे ते आहे सुकं खोबरं आणि मिल्क पावडर, म्हणून ही रेसिपी खायला अतिशय स्वादिष्ट आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.